सभेचा माजी उपसभापती माननीय श्री मारुती मेघना साई हे आता कोणीमध्ये येऊ नका नंतरचे जे काही प्रवेश झाले ते आपण करू महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या भूमी जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय ते आपल्या सर्वांचा आराधा देवत सह्याद्रीचा गाण्याबाद अतिकारक राघोजी बांगरे क्रांतिकारक राया ठाकर लक्षा ठाकर सर्वांचे मार्गदर्शक हिंदू हृदय सम्राट माननीय बासाबजी ठाकरे धर्मवीर आनंदजी ढीगे यांच्या पवित्र आशीर्वादांना विनम्र अभिवादन आपल्या सर्वांचा कुलदैवत आई कौसुबाईंना आपल्या सर्वांचा कुलदैवत அகத்திய ऋषींच्या चरणी आपल्या सर्वांच्या प्रति या ठिकाणी नतमस्तक या ठिकाणी होतोय आपण येथे या बंडखरांच्या तालुक्यामध्ये आणि क्रांतिकारकांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी का मा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम का आपण या ठिकाणी करतोय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातले लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अनाथांचा नात आणि गरीबांचा नाच गरीबांचा आधार लोकांचा नाच लोकनाथ सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब आपल्या शिंदे साहेबांच आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या अकोल्या तालुक्याच्या नगरीमध्ये मनपूर्वक अशा प्रकारचं स्वागत या निमित्तानं करतो हा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी होतोय ज्यांच्यामुळे शिंदे साहेब आपल्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आले आपल्या सर्वांचा आदरस्तंभी साहेब संस्थांचे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुद्दाम या ठिकाणी उपस्थित असलेले संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे जाहीर किलर आणि आपल्या सर्वांच पालकत्व खरं तर ज्यांच्या खांद्यावर आहे त्या आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब शक्तीच्या पुढं निवडणूक लढून एक विजयाचा झेंडा नेवासा मतदारसंघामध्ये रोवला ते नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विठ्ठलरावजी साहेब आपल्या शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख आणि बाकीच्या सर्वांची माफी मागतो वेळ सगळ्यांची नावं जर घेतली तर पाच दहा जातील आपल्याला वेळ कमी आहे आणि म्हणून तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आदिवासी कृती समितीतील सर्व प्रमुख नेते आदिवासी ठाकरे समाज संघटनेतील सर्व प्रमुख नेते आणि आदिवासी युवा प्रतिष्ठान के महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी त्यांचं देखील सुद्धा मनापासून अशा प्रकारचं स्वागत हे निमित्त करतो आणि आपण विधान ना ना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून सर स्वागत करतो उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनं खर तर मित्रांनो एक प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण का या ठिकाणी साजरा करतोय गेल्या अनेक वर्षापासून जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण ह्या अकोल्याच्या या मुख्य चौकामध्ये आपण या ठिकाणी करतोय त्याचं कारण की अकोला तालुका हा अत्यक्रांतिकारक राहत भांगरे क्रांतिकारक राया ठाकर यांची ही जन्मभूमी आहे आणि म्हणून इथं जो काही कार्यक्रम शिंदेसाहेब होतोय त्याला विशेष अशा प्रकारचं महत्व या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त होत आहे आणि म्हणून एकोणीसशे साली संयुक्त राष्ट्र संघाने त्या संघाची पहिली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला की या देशाचा मूळ निवासी मूळ आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या जागतिक आदिवासी दिनाला इनोन मान्यता दिली आणि तेव्हापासून तर आज तार आज एकवीस वर्ष त्या गोष्टीला होत आहे की या जगामध्ये या भारत देशामध्ये दे, या महाराष्ट्रामध्ये दे, आणि महाराष्ट्रातल्या या अनेक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक आदिवासी दिनाचा सण म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव साहेब या ठिकाणी हा एक सण आम्ही साजरा करतोय या दिवशी आमच्या आदिवासी समाजाची जी काही रूढी परंपरा आहे चाली रीती आहे आमची संस्कृती आहे तो टिकवण्याचा आणि जोपासण्याचं काम महाराष्ट्रभर आपला आदिवासी बांधव या निमित्तानं या ठिकाणी करत असतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मा आमच्या सर्व आदिवासी बांधवांची एकच अपेक्षा आहे जस राज्यामध्ये इतर समाजाचे जा सण उत्सव आहे तशी या महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांची एकाच अपेक्षा आहे की आमचा जो काही सण आहे आमचा उत्सव आहे त्याला जागतिक दर्जा मिळवून द्या आणि आमच्या सणाला सुट्टी जाहीर करा अशा पद्धतीची मागणी आमच्या सर्व आदिवासी बांधवांची दुसरी एक गोष्ट साहेब आम्ही तुम्हाला निमित्तानं सांगतो की आमचा आदिवासी समाज हे मी सांगण्याची गरज नाहीये प्रचंड प्रामाणिक विश्वासू कष्टाळू अशा प्रकारचा आमचा एक समाज आहे पिढ्यान पिढ्या या जल जमीन जंगल या या सगळ्या परिस्थितीचा सा सामना करत त्यांचं रक्षण करत आलेला हा एक आमचा आदिवासी बांधव आहे प्रचंड माग असलेला आर्थिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या राजकीय दृष्ट्या हा समाज मुख्य प्रवाहापासून मागे राहत आलेला आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आदिवासींच्या आरक्षणाचा मुद्दा सातत्यानं चर्चेला येतो साहेब आमच्याकडं बारामतीचे काय लोक येतात इकडं आदिवासी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही आणि जेव्हा बारामतीच्या तेव्हा सांगतात आदिवासींचं आरक्षण काढून आम्ही देऊ आज या साहेब आम्हाला मागणी करायची आहे की या देशाचा आदिवासी आहे या देशाचा मूळ निवासी आमचा आदिवासी बांधव आहे आणि हया तो आमच्या आरक्षणाला कोणत्या प्रकारचा धक्का लागू देणार नाही अशा प्रकारचा एक विश्वास या निमित्त साहेब आम्हाला सुद्धा या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून समाजाच्या आरक्षणामध्ये कोणाची घुसखोरी नको अशा प्रकारचं मागणी आमची हनीनितान या ठिकाणी राहिलेली आहे आदिवासी समाजाच्या पारंपरिक गोष्टीच जतन व्हावं त्यांचं संरक्षण व्हावं संरक्षण भाव या साके साहेब पेशा कायता आमदार ताला जल जमीन जंगल हेच्या काही गोष्टी आहे विरेन विरेन आदिवासी बांधव त्या गोष्टीचं रक्षण करत या ठिकाणी आलेला आहे चार वर्षापूर्वी या भारत देशामध्ये कोरोनाचं संकट महासंकट या देशावर आलं त्या कोरोनाच्या काळामध्ये सर्व सामान्य नागरिकाला ऑक्सिजनची गरज भासली ऑक्सिजन मिळालं नाही पण अनेक लोक कंट्रीमध्ये या ठिकाणी गेलेलं आहे आणि म्हणून मुद्दा म्हणून एक गोष्ट आपल्याला नेमकं सांगायची आहे की पिढ्यान पिढ्या आमच्या आदिवासी बांधवांनी या जल जमीन जंगल या गोष्टींचं रक्षण केलेलं आहे पर्यावरणाचं रक्षण आमच्या आदिवासी बांधवांनी केलेलं आहे जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज पडली तेव्हा याच आदिवासी बांधवांनी जे जंगल आहे जे पर्यावरण राखलंय त्या गोष्टीची मदत साहेब या भारत देशाला आणि या महाराष्ट्राला आमच्या आदिवासी बांधव मिळालेली आहे आणि म्हणून या निमित्तानं साहेब आमची मागणी आहे पिढ्यान पिढ्या आमचा आदिवासी बांधव या वन जमिनी कसतो ते ते वन दावे त्यांचे नाव झाले पाहिजे यासाठी अनेक मोर्चे आंदोलन झाली त्याचा दुरुपयोग साहेब या महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी करून घेतला मोर्चाच्या नावाखाली तुमच्या जमिनी नावा करतो म्हणून दोनशे तीनशे रुपये जमा करून प्रचंड मोठी लूट आमच्या आदिवासी बांधवांची या महाराष्ट्रामध्ये काही लोकांकडून या ठिकाणी झालेले आहे आणि म्हणून आम्हाला या निमित्त आपल्याला सांगावं असं विनंती करायची आहे पिढ्यान पिढ्या जो आमचा आदिवासी बांधव वन जमीन कसतो त्याचे वन दावे त्यांचे वन पट्टे ह्या आदिवासींच्या समाजाच्या नावावर झाल्या पाहिजे ही आमची या निमित्तानं प्रामुख्याने मागणी आहे दुसरी गोष्ट आहे अनेक मुद्दे खरंतर महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे प्रलंबित आहे वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने ही सगळी कामं आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे एक मुद्दा गोष्ट साहेब मी आपल्याला या निमित्तानं सांगून दोनच मिनिटा माझं वास संपवणार आहे महाराष्ट्रामध्ये साहेब पंचवीस मतदारसंघ आदिवासी समाजाचे राखीव आहे चार लोकसभा या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या राखीव आहेत आतापर्यंत काही चुकीच्या लोकांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घालून आदिवासी समाजाला चुकीच्या पद्धतीने खर तर नाटक सांगून हा भोळा समाज त्यांच्या बरोबर ठेवण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे परंतु प्रत्यक्षरित्या साहेब आमच्या समाजाला आतापर्यंत कोणीच नाही दिलेला नाही ह्याच्या काय दोन तीन गोष्टी आहे आमच्या सणाला जर उद्या सुट्टी जर जाहीर जर झाली आमच्या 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 आरक्षणाचा धक्काचं लागला नाही आमच्या आदिवासी समाजाच्या रक्षणासाठी हो आमची म्हणून आदिवासी समाजाचं एक सैवक चिन्ह आहे आणि आपली निशाणी बाण आहे एक, एक, एक वेगळं नातं या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आणि शिवसेनेचं या निमित्तानं आपल्याला बघायला मिळत नाही म्हणून

जन्मभूमी म्हणून ओळखली जाणारी हा आमचा अकोला तालुका आहे आणि म्हणून साहेब आमची एक माफक अपेक्षा आपल्याकडे आहे की जसा या महाराष्ट्रातला आमचा बौद्ध समाज चैतन्य भूमीवर नसत नतक होण्यासाठी मुंबईला जातो या महाराष्ट्रातला इतर समाज त्यांच्या त्यांच्या धार्मिक स्थळावर नतमस्तक होण्यासाठी जातो सा, तसं या महाराष्ट्रात आमचा आदिवासी समाज अध्यक्ष क्रांतिकारक बांगरे यांच्या चरणाशी रतमस्तक होण्यासाठी आला पाहिजे त्यासाठी महाराष्ट्रात

दुर्घटना घडली त्याच्यानंतर हिंसाळवाडीचा अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला प्रचंड मोठी जीवितहानी त्या ठिकाणी झाली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये साहेब तिसरी दुर्घटना जर पुढे घडणार असेल तर आमच्या अंकली विधानसभा मतदारसंघातील म्हणून हे एक गाव आहे आणि त्या सोंगळवाडीच्या लोकांचं सा पुनर्वसन साहेब आपल्याला करायचं आहे जेव्हा आम्ही आपल्याकडे आलो त्याच्यानंतर प्रक्रिया सुरू झाली सत्तर टक्के साहेब काम त्या प्रक्रियेचं झालेलं आता फक्त तिसष्ट टक्के

अपेक्षा आप, साहेब आपण त्या निमित्त आमच्या आप, सर्वांची आहे खरंतर हे सगळ्या भव्य दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय खरंतर गेल्या अनेक वर्षापासून अनेक तालुक्यामध्ये जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय परंतु ह्या करत असताना आतापर्यंत आम्ही स्वतः आमच्या ताकदीनं तो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला होतो आज या दिवशी दोन गोष्टींची मदत आम्हाला या निमित्तानं या ठिकाणी झालेली आहे एक गोष्ट डॉक्टर भोर साहेबांच्या माध्यमातून साहेब तुम्ही आम्हाला वेळ देऊ शकलात आणि दुसरी गोष्ट ही जरी एक चांगली मोठी कामं जरी आम्ही या मतदारसंघामध्ये आमचं संघटन उभं केलं असेल तर याला चांगलं न्याय देण्याचं काम त्याला ताकत देण्याचं काम आमच्या जगन साहेब देशमुखराज साहेब या ठिकाणी केलेलं आहे त्या बिचाऱ्याला सर बोलता येत नाही मग तो पणचा हिरो कसा असू शकतो हे तुम्ही लँडिंग केल्यापासून तर ता त्याची ताकद त्याचं ता नियोजन साहेब आपण या ठिकाणी आहे म्हणून कुटुंबातून आलेला एक माणूस आम्हाला सर्वांना एक मोठे भाव सरकार आमच्यावर या ठिकाणी राहत आलेला आहे आणि म्हणून साहेब आम्ही फार काय आपल्याकडे घेणार नाही मग एका गोष्टीचा आम्हाला दुर्दैव वाटलं चार महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी प्रवेश केला तुमच्या नेतृत्वाखालीच आम्ही प्रवेश केला होता आख्या महाराष्ट्राने पाहिलं इथे जे काही लोक बसतील लोक लोक होती, प्रचंड मोठ्या ताकदीनं आम्ही येऊन आम्ही पक्ष प्रवेश केला तो दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला शिंदे साहेब आपण आदिवासीच्या कार्यक्रमाला आलेच नाही पाहिजे आदिवासी समाजाचे प्रश्न आपल्या पुढे चर्चेला आलेच नाही पाहिजे त्यांचे प्रश्न नाही पाहिजे म्हणून आपल्या पक्षातील एका बाजीकरन हे प्रचंड मोठं केला का नाही सांगा सगळ्यांना बातम्या लोक त्या बातम्या लोक ते झटले लोक तो त्रास साहेब आम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे ते असे मला म्हणत होते जगन देशमुख मारुती बोल ही सगळी लोक चार महिन्यापूर्वी या ठिकाणी आली आम्हाला असं सांगत होते पण चार महिन्यानंतर का व्हायना या तालुक्यामध्ये शिवसेनेचं एक संघटन उभं राहिलं तालुका कार्यकारिणी केली सात उपजिल्हा उप तालुका प्रमुख प्रमुख आख्या मतदारसंघामध्ये साहेब आम्ही एक चांगल्या पद्धतीचं संघटन या निमित्तानं फक्त चार महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे आणि म्हणून पाच सहा वर्ष हे बाजीकर वगैरे सगळे पक्षात जाऊन तुम्ही आतापर्यंत काय उपटली हा सवाल आमचा या निमित्तानं तुम्हाला या निमित्ताने आम्ही तुमच्याकडे होतो हा माणूस चुकीचा आहे त्याला बाहेर काढला तर पक्ष वाढत सरकारला आपण तुम्ही बाहेर काढलं म्हणून सगळी लोक आज आपल्यावर आलेली आहे बाहेर असून देखील सुद्धा हा माणूस आमंत्र देतोय पक्ष बदनाम करतोय महाराष्ट्रामध्ये पक्ष प्रवेशाचा

पाच हजार रुपये भाडे देऊन एका फ्लॅटमध्ये राहणार आम्ही सगळी माणसं आहे मग एवढं करून एवढं सगळं करून जर आम्हाला त्रास होणार असेल त्याचा एक चुकीची गोष्ट आहे म्हणून आपल्याला एक तर केलं ठेवावं लागेल तर आम्हाला सगळ्यांना ठेवा लागेल अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का अशा प्रकारचा निर्णय साहेब आपल्याला निमित्तानं करावा लागेल आणि म्हणून अनेक मुद्दे अनेक प्रश्न आहे ते सांगण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ नाही म्हणून आपण सर्वजण इतक्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो शिंदे साहेबांचं दर्शन आपल्याला झालं नसतं आज योगायोग बघा आज रक्षाबंधन आहे या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा तर खरा कोण भाव असणार ही सभा आहे आदरणीय शिंदे साहेब या महाराष्ट्रात खरा लाडका मा भाऊ आम्ही सर्वजण त्याच्याकडे पाहतोय आणि म्हणून साहेब आपल्या कार्यकाळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना काही नवीन योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी आणल्या दे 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 की सगळी लोकं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत सभा संपल्यानंतर निवेदन देण्याचा दोन मिनिटं आपण या सगळ्या संघटनांना वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आम्हा सर्वांना करायची आहे आणि म्हणून पुढच्या वेळेस आजचा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम का आपण सर्वांनी केला होतो आपल्या सर्वांनी एक करायचे करायचंय नऊ ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला शिंदे साहेब आपल्याकडे आले पाहिजे का नाही पाहिजे का तुम्ही सगळ्यांना सांगा पण त्यांच्या उपस्थितीमध्ये केला साहेब आमची एक विनंती आहे की महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा आम्ही आपले तालुक्यामध्ये होतोय आणि म्हणून आमची एक विनंती आहे तर दरवर्षी जर तुम्ही आम्हाला जर व्याज तर दिला आणि ह्या तिना जर हंजि लावता आणि या दोन पाच वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजातील एक चांगल्यापती संघटन आपल्याला हे निमित्तानुभव करता येईल त्यासाठी आपण सर्वांनी वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो आपण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि शिंदे साहेबांचं या आपल्या नगरीमध्ये स्वागत करून आपल्या सर्वांची रजा घेतो